आता उपा प्रवास सुरू झालेला आहे आजपर्यंत मी जे नेहमी सांगत आलो की मी भारतीय जनता पक्षातून आपल्याकडे आलो भारतीय जनता पक्षाच्या कट्टर कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो की या पद्धतीने कार्यक्रम तुला मान्य आहे का जे काही हिंदुत्वाच्या नावाखाली त्यांनी स्वतंड मानवलेलं आहे हे हिंदुत्व मानलं नाही आता हिंदुत्व वेगळं आहे काल पर्वात महाराष्ट्राच्या बाहेरचे बाजार म्हणजे नागपूरमध्ये येऊन गेले आणि आम्हाला भाषा करून गेली आता ते भाषण मी पण ऐकलेलं नाहीये बाजार म्हणजे महाराष्ट्र आपल्या ताकेमध्ये घ्यायचे कारण कल्पना नाहीये की हा महाराष्ट्र हा विराटचा महाराष्ट्र आहे हा आता जास्त काही बोलत नाही कारण सगळेला सुरुवात झाल्यानंतर मग आपल्या कोफात होते सगळ्यांना आता बोलतो

वाणी कुटुंब देतो की वाणी साहेब आज आपल्या नाही त्यांचं कुटुंबही शिवसेने सोबत राहिलेलं त्याने खास धन्यवाद देतो आणि ज्या वाणी साहेबांनी कोणाचा मोठेपणा टाकलं होतं सुद्धा मी वाणीसाहेबांना सांगा घेतला होतो की वाणीसाहेब आपणच शिवसेने हक्क आपण तिकडे उभव्या जोर उभ्या मला म्हणाल की उदवल्या का खूप माणसाला पुढे आहे आता त्यांना काय कल्पना के असा गंधार तर या धंत्यांनी काढून पुन्हा आपली झेंडा हा वैजापूरवरती पुन्हा एकदा भटकावा मी जबाबदारी देतो पुन्हा एकदा निवडणुकीच्या दुमाळीमध्ये मला वैजापूरला मी येईलच पण वैजापूरच्या विजयाची जबाबदारी तुरुंगात देतो